नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आपण आलेलो आहे अमरावती जिल्ह्यातील लसनापूर या गावी, जेथे इनोवेस्ट पार्सो जेनेटिक्स इंदोर यातर्फे अर्ली एकशे पस्तीस या तुरीची लागवड येथे केलेली आहे. तरी आपण या शेतकऱ्यांशी जाणून घेऊया की तुम्हाला या व्हेरायटीबद्दल त्यांना काय सांगायचं आहे. तर नमस्कार काका, आपलं नाव सांगा,
नमस्कार. माझं नाव प्रशांत वसंतराव पेटाळू, मुक्काम लसणापूर.
गाव सांगा. तर अं, काका, तुम्हाला या व्हेरायटीबद्दल काय वाटत आहे?
व्हेरायटी चांगली आहे, अर्ली व्हेरायटी आहे थोडी आणि पाच दाणी, चार दाणी, सहा दाणी पण शेंगा आहे याच्यामध्ये.
हां हां सहा दाणे पण शेंगा.
हा चांगली व्हेरायटी आहे आणि हे मी थोडी लेट लावली, लागवड लेट झाली.
तर हां हां आणि जी यावर पेस्ट काही कंट्रोल होतात त्याबद्दल काही?
नाही नाही, कसं रोगप्रतिकार शक्ती आहे, कारण रोग असा काही वाटत नाही तिच्यावर.
हां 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 हां
कारण इकडे आमच्याकडे थोडे असे सुकलेले झाडं वाटते बाजूच्या शेतात, तर तसा काही तर वाटला नाही याच्यावर.
अच्छा. हां तरी मित्रांनो, तुम्ही बघत आहे, शेतकरी म्हणत आहे की यावर जो येणारा मर रोग आहे हा कमी प्रमाणात आहे आणि जी अं, रोगराई आहे हे सुद्धा यावर कमी दिसत आहे आणि कंपल्सरी चार ते पाच दाण्याची शेंग यामध्ये सारखी दिसत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना
हे चांगले ब्रँचिंग आहे ना.
हा आणि ब्रांचिंग फुटवा हे सुद्धा तुम्ही बघत आहे शेतकरी मित्रांनो. आज खालून ते शेंड्यापर्यंत तुम्हाला सर्रास शेंग तुम्हाला होताना दिसत आहे आणि जे शेंगाचं कन्व्हर्शन आहे हे फुलातून लवकर यामध्ये झालेलं आहे, कारण का ही एक अर्ली व्हेरायटी आहे. तरी मित्रांनो, तुम्ही बघत आहे शेतकरी आपले समाधानी वाटत आहे आणि जास्तीत जास्त या अं, जी लागवड हे आपण येणाऱ्या कालावधीत करावी आणि जे इनोवेज पार्सो जेनेटिक्स जी एकशे पस्तीस व्हेरायटी आहे ही अं, एक अं, चांगली प्रकारची व्हेरायटी असून एक रिसर्च व्हेरायटी आहे, ज्यामध्ये फुटवे पण चांगले येतात. तर अ, अशा प्रकारे जी व्हेरायटी आहे याची जास्तीत जास्त उत्पादन तुम्ही शेतकरी मित्रांनो घेऊ शकता. तर धन्यवाद.